वर्ष 2024-25 साठीचा अर्थसंकल्प विकसित भारत घडवण्याच्या दृष्टीनं टाकलेलं पहिलं पाऊल आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. लोकसभेत अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला त्यांनी आज उत्तर दिलं. विरोधकांनी या चर्चेदरम्यान केलेले आरोप खोडून काढत सरकारच्या खर्चात सातत्यानं वाढ होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या वर्षात सरकारी व्यय 7.3% असेल, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. कृषी, शिक्षण, पायाभूत सुविधा अशा प्रत्येक क्षेत्रात गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत तरतुदीत वाढ करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. आकडेवारी देऊन सांगितलं आणि जम्मू काश्मीरसाठी 17,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मांडत असताना गेल्या दशकभरात जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या परिवर्तनाचा त्यांनी उल्लेख केला. कृषी क्षेत्रासाठीची तरतूद गेल्या 10 वर्षात 5 पट वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. 11 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत 3,24,000 कोटी रुपये दिल्याचं त्या म्हणाल्या. हा खर्च करत असतानाच वित्तीय शिस्त राखत तूट नियंत्रणात ठेवली आहे आणि महागाई देखील जागतिक तुलनेत कमी आहे, असं त्यांनी अधोरेखित केलं. अर्थसंकल्पात केवळ बिहार आणि आंध्र प्रदेशवर भर देण्यात आल्याच्या विरोधकांच्या आरोपांना उत्तर देताना अर्थमंत्र्यांनी 2004 पासूनच्या प्रत्येक अर्थसंकल्पाचे दाखले देत विरोधकांच्या काळात देखील अनेक राज्यांचा उल्लेख नव्हता हे दाखवलं. एखाद्या राज्याचा उल्लेख नसेल तर याचा अर्थ त्याला निधी दिला जात नाही असं समजणं म्हणजे अज्ञान असल्याचा टोला त्यांनी लगावला.